नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आता आपल्याला पुढे बघायला मिळणार आहे की सयाजीराव धावतच येतो आणि त्यांच्या नोकराला विचारतो की ऋषिकेश आणि जानकी इकडे बसलेले होते, ते कुठे गेले? त्यावरती त्यांचा नोकर सांगतो की ते लोक स्टोअर रूममध्ये गेले आहे धान्याची पोती ठेवायला. आता ऋषिकेश आणि जानकी इकडे गोडाऊनमध्ये पोती ठेवायला आलेले असतात आणि ऋषिकेश सगळीकडे बघत असतो, पण इथे गोडाऊनमध्ये कोणीच नसतं आणि तिकडे कसली हालचालही नसते. तेव्हाच आता इथे सयाजीराव धावतच येतात आणि लगेच दरवाजा खोलून आतमध्ये जातात. आता सयाजीराव आतमध्ये आल्यानंतर ते बघतात तर जानकी आणि ऋषिकेश दोघंही आतमध्ये असतात आणि ऋषिकेश पोती ठेवत असतो. तर ऋषिकेश लगेच सयाजीराव लगेच ऋषिकेशला आवाज देतात आणि म्हणतात, ऋषिकेशराव तुम्ही इकडे. त्यावरती ऋषिकेश सयाजीरावकडे बघतो आणि जानकीही बघते. आता पुढे काय होतं हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.